MH 30 passing असलेल्या गाड्यांना टोल वसुलीत सूट द्या. अकोलकरांना लागणाऱ्या टोल विरोधात वंचितचे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर कुरणखेड जवळ असलेल्या टोल नाक्यावरील अवैध वसुली तात्काळ बंद करावी आणि MH 30 Akola passing असलेल्या वाहनांना टोल वसुलीत सूट मिळावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देडवे, महासचिव मिलिंद इंगळे, महिला जिल्हाध्यक्ष प्रभाताई शिरसाट, युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे, अकोला तालुकाध्यक्ष किशोर जामनिक व मूर्तिजापूर तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांच्या नेतृत्वात जन आंदोलन करत रास्ता रोको करण्यात आलाय. 20 किलोमीटरच्या आत नागरिकांना टोल लागणार नाही या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. अकोला पासिंग असलेल्या गाड्यांना सूट देण्यात यावी. आतापर्यंत वसूल केलेली अवैध वसुली परत करण्यात यावी अशा स्वरूपाच्या मागण्यांचं निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 श्रीकांत ढगे यांना निवेदन देण्यात आलंय. तसेच या निवेदनावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही वंचितच्या यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. या आंदोलनामागे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देडवे, महासचिव मिलिंद इंगळे, महिला जिल्हाध्यक्ष प्रभाताई शिरसाट, युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे, अकोला तालुकाध्यक्ष किशोर जामनिक व मूर्तिजापूर तालुकाध्यक्ष सुनील सरदार, युवा जिल्हा महासचिव राजकुमार दामोदर, ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे, पुष्पाताई इंगळे यांच्यासह जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, आरोग्य व शिक्षण सभापती मायाताई नाईक, कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिताताई रोकडे, महिला व बालकल्याण सभापती रिजवाना परवीन, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, जिल्हा परिषद सदस्य नीताताई गवई, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दामोदर जगताप, अशोक सिरसाट, सुरेश सिरसाट, विकास सदाशिव, सुशील मोहोळ, प्रतिभाताई अवचार, राजेश वावकार, वसंतराव नागे, प्रशिक मोरे, सचिन देवनाले, मोहन तायडे, नितीन सपकाळ, तस्वर खान, रवी इंगळे, सुनील शिराळे, मोहन रोकडे, मनोज तायडे, सनाउल्ला शहा, अनिल शिरसाट, रुपेश हलवाने, शंकरराव राजूसकर, सम्राट सुरवाडे, इम्रान खान, रवी इंगळे, वैभव यादव, आनंद खंडारे, आदर्श खाडे, बाळासाहेब खांडेकर, राजू राऊत पाटील, सतीश उभे, आतिक भाई, संतोष कीर्तक, प्रवीण वाहुरवाघ यांच्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
वाल्याची बाजारपेठ में खोला आहे, त्यांना या लोकल
आणि साहेब दुसरे
ठीक आहे, आता तुमचं म्हणणं सांगा.
एक मिनिट, त्याचं म्हणणं काय का तुम्ही
त्यांचं म्हणणं
मेरे को भी म्हणणं आला दे.
बंद करण्यासाठी दिल्लीशिवाय पर्याय नाही. काय म्हणणं तुमचं?
आम्ही बंद करणार बंद करणार आहोत.
कलेक्टर SP बंद करणार
त्यावेळेस काही नुकसान झालं त्याची जबाबदारी पूर्ण तुमच्यावर आहे. इथं धंदा
वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये या कुरणखेड येथील टोल नाक्यावर आंदोलन छेडण्यात आलं होतं की MH 30 ज्या गाड्या असतील किंवा अकोला रजिस्ट्रेशन ज्या गाड्या असतील त्यांना टोल माफ झाला पाहिजे, यासाठी हे आज आंदोलन छेडण्यात आलं होतं.
काय अल्टिमेटम दिलेलं आहे आणि काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलं?
त्यांनी आज आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असताना त्यांनी सांगितलं की आम्ही दिल्लीच्या ऑफिसशी, मेन ऑफिसशी पत्रव्यवहार करून तुम्हाला एका महिन्याच्या आत कळवतो. जर आम्हाला एका महिन्याच्या आत यांनी काही कळवलं नाही तरी आम्ही मग पुढची वंचित बहुजन आघाडी याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन किंवा हा टोल नाका लोकांना MH 30 गाड्यांना फुकट उघडून देईल, एवढा आम्ही या ठिकाणी सांगतो.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.